मित्रांनो, आपल्या Gavaran_Tadaka या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एक स्टोरी पाहणार आहोत मामी आणि भाच्याची. तर चला मग आपल्या व्हिडिओकडे वळूयात. कपिल आपल्या खोलीत खिडक्या बंद करून आरामात बसला होता. चुकून त्याने दाराला आतून कडी लावायला विसरला होता. तेवढ्यात अचानक त्याची मामी आत आली. समोरचं दृश्य पाहून ती तात्काळ बाहेर पडली, पण त्याने आपलं काम थांबवणं गरजेचं समजलं नाही. जेव्हा तो बाहेर आला तेव्हा त्याची मामी म्हणाली, काय कपिल, आत काय करत होतास? त्याने उत्तर दिलं, मामी, तुम्हाला तर सगळं माहीतच आहे, आता माझ्या तोंडून काय ऐकायचं आहे तुम्हाला? तेव्हा मामी म्हणाली, ठीक आहे, पण तुला आपलं काम थांबवायला हवं होतं. तेव्हा त्याने सांगितलं, मामी, मला काय माहीत होतं की तुम्ही त्यावेळेस खोलीत याल आणि तसंही मी काही चुकीचं करत नव्हतो. तेव्हा मामी म्हणाली, ती गोष्ट नाही, पण तुला माहीतच आहे की जेव्हा कोणी त्या कामाला पाहिलं जातं तेव्हा दुसऱ्याचं मनही तेच करायला लागतं. तेव्हा कपिल म्हणाला, मग मामी तुम्हीही येत जा. तेव्हा मामी म्हणाली, माझंही मन खूप करतंय, पण तुला तर माहीतच आहे तुझे मामा बरेच दिवस बाहेर गेले आहेत आणि मी एकटी सगळं कसं करू? तेव्हा कपिल म्हणाला, मामी, जर तुम्हाला वाईट वाटत नसेल तर मी तुमची मदत करू शकतो. मी तुमच्यासोबत ती सगळी कामं चांगल्या प्रकारे करू शकतो. तेव्हा मामी म्हणाली, तुझं डोकं खराब झालंय का? पण यापुढे मामी काही बोलण्याआधीच कपिल तिथून पळाला. खरं तर तो खूप आधीपासून आपल्या मामीसोबत ती काम करायची इच्छुक होती, पण त्याला बोलण्याची हिंमत होत नव्हती. पण आज मामीने त्याला पाहिलं होतं, त्यामुळे आज बोलण्याची योग्य वेळ आली होती आणि वातावरणही अनुकूल होतं, म्हणून त्याने आपली गोष्ट बोलून दाखवली. यातून त्याला एक गोष्ट समजली की बोलण्याचा एक योग्य वेळ असतो आणि जेव्हा योग्य वेळ असते तेव्हा बोलून टाकावं, कारण त्यावेळी गोष्ट पूर्ण होण्याची शक्यता जास्त असते. एक रात्री मामा मामी छतावर काम करत होते, तेव्हा कपिल त्यांना हे सगळं करताना ओपन पाहत होता. त्याने काही वेळ तिथे उभं राहून पाहिलं, जणू त्याच्यासमोर एखादी चित्रपटाची रील चालू होती. मामा मामीला पाहून त्याला खूप मजा येत होती. मामा आपली पूर्ण ताकद लावून कचाकच कचाकच करत होता. कपिलचं अजून लग्न झालं नव्हतं आणि तो 20 वर्षाचा होता. त्याची मामी खूपच सुंदर, आकर्षक होती, खूप हॉट आणि खूप रुबाबदार अशी दिसत होती. ती नेहमी त्याच्यासोबत मस्ती मजाक करायची. मामी आणि त्याच्यात एक चांगली मैत्रीचं नातं होतं. जेव्हा मामी नव्याने लग्न होऊन या घरात आली होती तेव्हा तिला खूप गर्व होता आणि गर्व असणं गरजेचं होतं, कारण ती एखाद्या हिरोईनपेक्षा कमी नव्हती. कारण तिची फिगर, तिची साईज, तिची उंची खूप चांगली होती. तिचे डोळे, गोल रंग, तिची फिगरही खूप छान होती. जेव्हा ती कपिलकडे पाहायची तेव्हा तिच्या नजरेने त्याचं मन चिरून टाकायचं. पण जेव्हा तो काही बोलायचा तेव्हा ती नखरे करायची. तेव्हापासून त्याला समजलं होतं की मामीच्या मनात तिच्या सौंदर्याचा खूप गर्व आहे. कपिलचे मामा एका कंपनीत काम करायचे. जिथे ते काम करायचे ती जागा त्यांच्या घरापासून 70 किलोमीटर दूर होती. त्यामुळे त्यांना परत यायला मध्यरात्री व्हायची आणि कधीकधी तर ते तिथेच थांबायचे. काही काही दिवस तिथेच थांबायचे, कारण रोज येणं जाणं खूप अवघड होतं. जेव्हा मामी घरी यायची नाही तेव्हा मामी आपल्या खोलीत एकटी असायची. कपिलने मामीला अनेकदा एकटं तडपताना पाहिलं होतं आणि तिला पाहून त्याला जाणवायचं की मामा मध्यरात्री घरी येतात, कधी काम करत असतील तर कधी नाही. मामीला जेवढ्या प्रेमाची गरज होती तेवढं प्रेम मामा तिला देऊ शकत नव्हते, हे त्याला चांगलंच समजत होतं. एक दिवस सकाळी कपिलने पाहिलं की मामी खूप उदास दिसत होती. त्याने तिला विचारलं, मामी काय झालं, तुम्ही इतक्या उदास का दिसता? तेव्हा मामी म्हणाली, माझी तब्येत ठीक नाही. मग कपिलने तिच्यासाठी मेडिकलमधून औषध आणले आणि थोड्या वेळाने तिला बरं वाटू लागलं. तेव्हा तिला खूप ताप होता. सगळं काय व्यवस्थित झालं. तेव्हा मामी म्हणाली, ते ऑफिसच्या कामासाठी काही दिवसांसाठी बाहेर गेले आहेत. तेव्हा कपिलला काय करावं सुचेना, कारण मामीची पुन्हा तब्येत बिघडवली होती. त्याला आठवलं की आपला मित्राचे वडील डॉक्टर आहेत. मग त्याला त्याच्या वडिलांना त्यांनी घेऊन आला आणि मामीला एक इंजेक्शन दिलं. तू लवकर तुझ्या वडिलांना माझ्या घरी पाठव, माझ्या मामीची तब्येत खूप बिघडली आहे. तो म्हणाला, ठीक आहे भाऊ, मी आता पाठवतो. डॉक्टरांनी पाहिलं, चेक केलं, त्याच्यानंतर औषध वगैरे दिली. साधारण एका तासाने मामीला आराम वाटू लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी कपिल बाथरूमला जाण्यासाठी निघाला. तेव्हा मामी म्हणाली, कपिल एक मिनिट माझ्याकडे ये. तो तिच्याकडे गेला. तेव्हा मामी म्हणाली, प्लीज मला माफ कर. कपिलने विचारलं, कशासाठी? तेव्हा मामी म्हणाली, जेव्हा मी या घरात आले तेव्हापासून मी तुझ्याशी कधीच सरळ बोलले नाही, पण तू माझी किती काळजी घेतोस. कपिल म्हणाला, मामी काही हरकत नाही, मी तर तुम्हाला माझंच मानतो. मग त्याने विचार केला की मामीला आपल्या मनातली गोष्ट सांगावी, पण नंतर त्याला वाटलं की आता संपूर्ण मूर्खपणा ठरेल, कारण मामी आता माझ्याकडे आकर्षित झाली आहे आणि माझ्याशी बोलू लागली आहे. जर मी आता सर्व काही सांगितलं तर घाई होईल आणि कदाचित मामी नाराज होईल. म्हणून आधी मामीचं आणखी प्रेम मिळवावं, मग बोलणं योग्य ठरेल. त्यानंतर मामी आणि कपिल यांच्यात खूप चांगली मैत्री चालू झाली.
नकळत एकमेकांना स्पर्श खूप काही सांगून जात होता. आता तो मामीच्या प्रत्येक गोष्टी ऐकायचा आणि ती जे सांगायची ते तात्काळ करायचा. त्यामुळे मामीही आता त्याच्याकडे आकर्षित होत होती. एक दिवस मामीने त्याला सांगितलं, कपिल, तुझे मामा तर क्वचितच घरी येतात. तू रात्री माझ्या खोलीत ये, आपण गप्पा मारू किंवा एकत्र बसून चित्रपट पाहू. एकट्याने खोलीत मन लागत नाही. कपिलने मनात विचार केला की कदाचित मामी त्याला संकेत देत आहे. आता आपली गोष्ट थेट बोलणं सोपं झालं. आता कधीही योग्य वेळ आपली गोष्ट बोलून टाकेल. मग तो मामीच्या खोलीत गेला. मामी घरातलं काही काम करत होती. तिला पाहून त्याचा बांबू खूप टाईट झाला आणि मोबाईल व्हिडिओ लावून पाहू लागला. व्हिडिओचा आवाज पूर्ण खोलीत ऐकू येत होता. त्याने बाहेरच्या दिशेने ठेवला होता, जेणेकरून दाराकडून कोणी येत असेल तर कळेल. पण तो व्हिडिओच्या मस्तीत इतका हरपला होता की त्याला कळलंच नाही की मामी कधी खोलीत आली. मामी मागे येऊन तो व्हिडिओ पाहू लागली, पण कपिलला याची जाणीव नव्हती. मग मामीने हलकेच खोकला आणि जेव्हा त्याने व्हिडिओवरून नजर हटवून पाहिलं तेव्हा मामी मागे उभी हसत होती. त्याने घाईघाईने व्हिडिओ बंद केला आणि तो पूर्णपणे घाबरला. मामीने त्याचे कान पकडून म्हटलं, आता का बंद केलास? तुला भीती वाटली का? मग त्याने हसत आणि थोडंसं घाबरत म्हणाला, हो मामी, भीती तर वाटतेच जेव्हा कोणी व्हिडिओ पाहताना पकडलं. मग मामी म्हणाली, आता तुला भीती वाटते, तेव्हा भीती वाटली नाही का जेव्हा तू खोलीत व्हिडिओ पाहत होतास? त्याने सांगितलं, मामी काय सांगू, खोलीत एकटं असताना मन मंचल होतं, चंचल होतं. हात पकडून बेडवर बसला आणि म्हणाला, मामी, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. तुम्ही मला खूप आवडता. मग मामी म्हणाली, खरंच काय? त्याच्यानंतरनं तो तिला I love you बोलतो. मामीही त्याच्याकडे भारावून जाते आणि त्याच्यानंतर तीही तिला आवडू लागते. पुन्हा त्यांच्याकडे हळूहळू मैत्री खूपच घट्ट होते आणि प्रेमात बदलते. त्याच्यानंतर ते दोघे एकमेकांवरती आडवे होतात आणि झोपण्यासाठी बिछाना करत असते मामी. त्यावेळी तो हळूच तिच्या पाठीमागून टच करतो. त्यावेळी मामी आवाज काढते, आ, काय झालं? पुन्हा तो बोलतो, चला आता मामी, खूप वेळ होतोय, मला खूप वेळ झालाय. मग त्याच्यानंतर ते दोघे काम करू लागतात. खूप काही व्यवस्थित होतं. त्याच्यानंतर घपाघप घपाघप चालू असते. पण कपिल, मी तुझी मामी आहे. कपिल म्हणाला, हो मला माहिती आहे, हे लक्षात असू दे की मी मामी आहे तुझी. तो काय थांबतच नव्हता. त्याचे जे स्टॅमिना चालू होता तो चालूच होता. काय तिचे फिगर, काय तिचे बॉम्ब, खालची चिमणी खूपच ओलसर झाली होती. त्याच्यानंतर तो थूक लावून तिच्यामध्ये टाकायला सुरुवात केली. त्याच्यानंतर एकमेकांवरती चुंबन घ्यायला सुरुवात केली. हळूहळू तोही आता तिच्यावर पूर्णपणे गरम होऊन बसला होता. त्यामध्ये मामीसुद्धा आता हळूहळू गरम होऊ लागली होती आणि त्याच्यानंतरनं खूप असे गरम झाली आणि त्याच्यानंतरनं त्याने त्याची मामीची साडी वर केली आणि आपला बांबू काढून तिच्या चिमणीमध्ये टाकला. तर मामी म्हणाली, जरा हळूहळू कर रे, थोडीशी घाई एवढी कशाला करतो तू, हळूहळू कर. मग त्याने हळूहळू आतमध्ये तिचा बांबू टाकला आणि मस्तपैकी मामी खूप आनंद घेत होती. त्याच्यानंतरनं त्यालाही त्याचा आनंद मिळत होता आणि त्याचीही इच्छा पूर्ण झाली आणि मामीचीही इच्छा पूर्ण झाली. त्यामुळे दोघेही खूप खुश होते आणि दोघांचे तेवढेच प्रेम वाढले होते. त्यामुळे मित्रांनो, कशी वाटली आजची स्टोरी तर कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन घंटी वाजवायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहायला विसरू नका. Thank you.